News Marathi twenty four by seven तर्फे यशस्विनी खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या यशस्विनींचा पुरस्कार प्रदान करून सत्कार केला जातो. तसंच या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमही होत असतात. पहिल्या दिवशी मराठी वाद्यवृंद या कार्यक्रमाने रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली, तर दुसऱ्या दिवशी महिलांचा अगदी जवळचा आणि आवडीचा कार्यक्रम म्हणजे मंगळागौर. काल यशस्विनी खाद्य महोत्सवात मंगळागौर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत कल्पना मंगळागौर, वक्रतुंड मंगळागौर, जागृती मंगळागौर, शिवकन्या, हिरकणी, शिवाई, चंद्रोदय महिला मंडळ अशा मंगळागौर ग्रुप्सने सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक चिंचपोकळीच्या शिवकन्या ग्रुपनं पटकावला, तर दुसरा क्रमांक करी रोडच्या शिवाई ग्रुपला आणि तिसरा क्रमांक चेंबूरच्या चंद्रोदय ग्रुपला मिळाला. गेली दहा वर्ष मंगळागौर या क्षेत्रात प्रशिक्षण म्हणून कार्यरत असणाऱ्या निलिमा खोत आणि नर्तिका भरतनाट्यम विशारद प्रशिक्षका आणि अभिनेत्री आरती राजाध्यक्ष यांनी या स्पर्धेच्या प्रशिक्षक म्हणून अतिशय उत्तम कामगिरी निभावली. या मंगळागौरच्या कार्यक्रमात स्पर्धकांसह प्रेक्षकांमध्येही मोठा उत्साह पाहायला मिळाला. याचबरोबर यशस्विनी खाद्य महोत्सवाचा महत्त्वाचा भाग म्हणजे यशस्विनी पुरस्कार. एक प्रतिभावंत आणि संगीतमय आयुष्य असलेलं असं सुरेल व्यक्तिमत्व म्हणजे किरण गौर यांना यशस्विनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गेली पंधरा ते सोळा वर्ष त्यांनी संगीत क्षेत्रात अत्यंत कौतुकास्पद आणि प्रगल्भ कामगिरी बजावली. News Marathi twenty four by सेव्हनच्या C E O आणि यशस्विनीच्या आयोजिका शिल्पा पनाड मॅडम यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राजापूर तालुका संपर्क प्रमुख, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना मुंबई शहराध्यक्ष माधुरी मांजरेकर,
समजतच नाही, त्यामुळे ती कदाचित चांगली आहे. आणि तिने माझ्यावर एवढं प्रेम केलं ना, आज मी सांगते ऑफ the record, भले मंचावर उपलब्ध आहे, पण ती मला नेहमी सांगते, ताई तुम्ही नगरसेविका झाल्यावर महापौर बनणार. वास्तू तथास्तू म्हणते, मी नगरसेविका बनणारच, ती तयारी माझी पूर्ण झाली आहे, पण महापौर बनेन की माहीत नाही, माहीत नाही, पण एखादी कमिटी तरी घेईन आणि माझ्या यशस्विनीला मदत करीन. मी जेव्हा मदत करीन तेव्हा यशस्विनीला पूर्ण मदत करेन आणि तेव्हाच पाच दिवसांचा दहा दिवसांचा कार्यक्रम होईल पाच दिवसांच्या ऐवजी. आणि मी पुन्हा एकदा या सगळ्या माझ्या मैत्रिणी खूप सुंदर दिसतात. खरं तर चाळीशी नंतर सौंदर्य खुलतं, या सगळ्या चाळीशी नंतरच्या आहेत, कमी हाताच्या बोटावर मोजणाऱ्या त्याच्या आधीच्या असतील. आणि ते सौंदर्य एका एक ताई तर साठ वर्षाच्या मंगळागौर खेळत होत्या, त्यांच्यासाठी सलाम आहे.
सलाम आहे. आणि चाळीशी नंतर जेव्हा सौंदर्य खुलतं ना, तेव्हा त्या मनाने पण, रूपाने पण आणि हृदयाने सुद्धा आणि अंगाने सुद्धा खुलत असतात. त्यांना सलाम आहे. चाळीशी नंतरच्या सगळ्या महिलांना सलाम आहे, कारण तरुण महिला त्या सजतच नटतच असतात.
तसंच धर्मवीर या चित्रपटात बाळासाहेब ठाकरेंची भूमिका साकारलेले हरहुन्नरी अभिनेते मकरंद पाध्ये यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती.